नमस्कार मित्रांनो, जेवा या. तर बघा ही एवढी मोठी फॅन आम्हाला इतक्या लांब भेटाय आले ते. कुठलं गाव आहे माहित आहे का? शिर्डी. शिर्डी साईबाबा तिकडून आले ते.
अगं शिर्डी पशी तर त्यांचं वेगळं गाव आहे कुठलं तर.
अहो, कुठलं गाव असं मेन आपल्याला माहित आहे तेवढं.
राहुरी राहुरी.
अलीकडे आहे ते शिर्डीच्या गाव.
नानाभाऊच्या पलीकडे आहे, श्रीरामपूरच्या पलीकडे तिकडं.
आणि शिर्डीच्या अलीकडे चाळीस किलोमीटर.
हा मग तिकड
बरोबर.
बराबर, मला सहा किलोमीटर माहित झालं बघा.
न्यायच्या आधीच तुला नगर तर बघितलंय का तू?
हम्म?
नगर बघितलंय का?
बघितलंय की.
बघितलंय का?
होय. नाही काय माहिती कधी गेली तेव्हा बीडला जाताना.
तू गेलीस ना बीडला जाताना नगरच्या अलीकडूनच गेली तो.
हा, करमाळ्यावरनं गेलतो. काय माहिती कुठं.
नगर मधलं गाव बघितलं का ते?
हम्म.
शेगाव बघितलं. शेगाव नगर जिल्ह्यातच आहे.
ही तुमच्या अनु बघा खाऊ पण देना कोणाला खावा घ्यावं.
शेवगाव शेवगाव
शेवगाव.
हा करते की चालतंय.
शेगाव तिकडे बुलढाण्यामध्ये आहे.
हा शेवगाव शेवगाव बरोबर आहे.
ते बुलढाण्यामध्ये आलं.
पात्र पाथर्डी बशी बघा.
पाथर्डीमध्ये शेवगाव, पैठण पैठण पाथर्डी,
हा पैठण पाथर्डी बरोबर आहे. पैठणवरनच आम्ही संभाजीनगरला गेलतो पुढं.
औरंगाबादला.
हा आणू काय चाललंय तुझं आणू?
अनुला काही तळलंय ती खातय.
अनुच बघा कसं चालू आहे बघा, धिंगाणा नुसता सगळ्याच्या मध्ये दादागिरी करते बघा. बघा त्यांचं खायला लागले, हिला दिलेलं तसंच ठेवते
ए,
खाऊ दे खाऊ दे.
हे काय इथं?
ते खात तुझं तुझं ताट खा. <laughs> आणू
आहो मग कुरकुरे पण त्याने आणलेलं फोडलं प्लेट मध्ये आणि दिलं फेकून इसकाटून राहणार.
अगं लहान लेकरं तशीच असते ती. त्यात ही सग
तिथं असते ती पण तसं तसं सांधाय शिकतय पुन्हा.
ही सगळ्यात जास्त कडकडी आहे.
हम्म.
पाच लेकरात ही कडकडी निघाली जास्त.
त्यांच्यापाशी जाऊन बसली होती मगाशी.
<laughs> भेद तर कोणालाच नाही, भेदच नाही मुळात.
ओळख नाही लागत. अजिबात नाही.
म्हणजे
दुसऱ्याला भीती घालतीये.
काय पाणी बिणी आहे का तुमच्या गावाला?
भरपूर भरपूर पाणी.
भरपूर पाणी.
होय, काय आहे शेतामध्ये मग आता?
ऊस आहे.
ऊस आहे बरा आहे तुमचा.
हो. हो.
जवा लागल तेव्हा मोडून खायचा.
हो.
ऊसाचा रस बीस करून पेतात चाल की <laughs> घरच्या ऊसाचा.
हो, पितो की. हो.
आमच्याकडे इकडे माळाला कुठं दिसतंय होतं मला, सगळं माळा नाही.
नाही दिसत.
जेवा या मित्रांनो, भेंडी केली आहे, गवारीची भाजी केली आहे, ही क- पुंगळ्या तळल्या त्या चपात्या केल्या. होय होय, काय तुम्हाला नाही बोलवत.
मी जेवण बसले आधीच, मी जेवण केलं आणि हे आली अचानकच. गाणगापूरला गेलती तिकडं, मग तिथनं मॅप टाकलं डायरेक्ट लोटेवाडी म्हणून.
गाणगापूर, अक्कलकोट.
देवदर्शन करत होती होती.
मॅप टाकलं ते डायरेक्ट हितवर झाले. गावात आल्यानं दोन तीन वेळा विचारलं ना, गावात नाही इकडे रस्ता जरा चकबुलती करतोय या.
हम्म, जास्त.
इकडे कसा कच्चा रस्ता आहे ना,
हम्म, हम्म.
त्यामुळे जरा इकडे तिकडं पोट भरून जेवा.
हो हो.
लाजू नका, राहावा आजचे दिवस, उद्या बेत करू चांगलं.
नाही नाही.
आम्ही निवांत येणार होतो, निवांत येणार होतो म्हणजे, पण हे गाणगा गा नाही नाही नाही
हा मग आता पण निवांतच आहे का?
आता आता तर निवांत जाई.
गाणगा गाणगापूरला पाच वाजता म्हणे आपल्याला, म्हणजे जाताना इकडून जायचं म्हणे.
नंतर लक्षात आलं म्हटलं
काल जाताना आहे ना ते तुमच्या या मालिकेमध्ये शेटफळ आणि मोहोळ ते बोर्ड लागले आम्हाला जाताना.
हम्म हम्म होय,
ते म्हणे मग आपण जाताना जाऊ म्हणे त्यांच्याकडे.
पूनमकडे जाऊ म्हटलं इथेच आहे.
शेटफळ मोहोळ सासरवाडीच तिकडचं, हिच्या माहेरचं गाव आहे.
शेटफळ मोहोळ हा.
ते माहेर आहे का?
सोलापूर वरनं जायला लागतं ना तुम्हाला तिकडं?
हा, सोलापूरवर गाणगारला
सोलापूरवरूनच गेलेलो ना.
हम्म तर सोलापूर हायवेलाच आहे ना
ते
त्यांनी टेंभुर्णीत आले असतील.
शेटफळ?
टेंभुर्णीतनं मोडलिंब मोडलिंब शेटफळ मोहोळ.
ते माहेर आहे का?
कुरुडवाडी.
हा,
शेटफळ आहे ते मोठा ब्रिज लागते
हे का?
हो हो.
तो.
ते माहेर आहे.
मग तिथं ती बोर्ड लागलं ना त्याच्या वेळेस ती म्हणे शेटफळ त्यांच्या मालिकेत आहे म्हणे. तर म्हणलं जवळ.
म्हणजे एकदम बारकाईने तुम्ही व्हिडिओ बघताय सुरुवातीपासून.
हा एकदम एकदम.
हा, <laughs> तुम्हाला प्रत्येक पॉइंट ना पॉइंट माहित आहे म्हणायचं.
हो
आम्ही कुठं कुठं फिरलो हे सुद्धा माहित आहे म्हणायचं.
हो सगळं माहित.
शेटफळ मोहोळ दिघंची.
आता आणून असली की जिलेबी खाताने परवा दिवशी की काय.
होय. <laughs> हा, म्हणजे जे बारीक व्हिडिओ बघते त्यांना सगळं म्हणजे पत्ता सुद्धा विचारावं लागत नाही.
परवा नाही नाही, डायरेक्ट डायरेक्ट डायरेक्ट.
डायरेक्ट तुम्ही लोकेशन टाकलं का डायरेक्ट इथं आला म्हणायचं. मग कसा आहे आमचा भाग, काय बरा आहे का?
नाही, पाणी पाणी थोडं कमी आहे पण
फक्त पाणी कमी आहे.
पाणी कमी आहे
हो
चांगले आहे.
बरं, वातावरण कसं आहे?
छान आहे.
नाही नाही, वातावरण चांगलं आहे, माणसं चांगले आहे
हम्म.
माणसं पण चांगले हो.
मेन.
<laughs>
आता इकडे आयते वाढायला चालली का जेवण?
आणि बघा कोण
त्यांच्या प्लेट मध्ये तिच्यात हिरवा नव्हता, हिरवा करून काढून घेतला त्यात.
घेऊ दे घेऊ दे.
जी तिच्याकडून आहे
घे घे बाळा, घे घे बेटा.
खात तर काहीच नाही. केळ घेतलं मगाशी यांनी, केळ खायला आणली होती. केळ घेतलं तर ती केळ सुद्धा खाल्लं नाही, अंकितान खाल्लं पुन्हा.
घे बेटा.
तिथंच पिले हो मग.
दूध पिले त्यामुळं, नाही तर भूक लागली असती मनानं खाल्लं असतं का नाही?
ती माझ्या म्हणण्या दिदीला घेऊन जाते, ती बाहेर गेल्यावर कशी म्हणते दी दिदी दी दिदी दिदीला घेऊन चालली म्हणते ती बाहेर गेल्या तसं म्हणून
होय.
दीदीला घेऊन जाऊ ना. ए अनु, दीदीला जाऊ ना घेऊन. हे बघ इथे बसलेली. हे बघ.
मोनाला घेऊन मोनाला जावा म्हणते घेऊन.
ती नको, दीदी नको का बरं? दीदी येणार ना तू?
ती दिदी आहे, ती दिदी आहे, जाऊ दे.
येणार आहे बघ.
अनो, ए अनो, नाच ग, नाच कर, डान्स कर. हा हा, डंडडांग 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 डंडडांग.
गाणं लावा की एखादं.
हा नाच.
गाणं गाणं कुठं लागलं गाणं ग?
टंडडांग डंडडांग डंडडांग. नाचतीये नाचतीये, गाणं लागू दे बघा, लगेचच नाचतीय. ला नाचा, गाणं लावतो. हा हा, ट्रॅक्टर चकडं गाणं चालू आहे, नाचा.
नाच बाळा नाच.
आज लाज ले जरा हो.
नवीन दिसतंय ना.
नवीन
पहिल्यांदा लाजली वा.
हा ना नाच, हा व्हिडिओ करतो नाच. हा हॅलो हा डंडाडांग डडांग डंडाडांग डडांग डंडाडांग डडांग.
आहे, घेतो मी.
हा हो डान्स.
दूध घ्या तेवढं झालं.
हा चल पुढे ये. हा टंडाडांग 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 ये नाच. हा नाच. हा तिथं बरा. हा डंडाडांग डडांग डंडाडांग डडांग आणि नाच. हा गाडीत जायच मग गाडीत बसवतो. आणू गाडीत बसव. हा डंडाडांग डंडाडांग डंडाडांग.
झालं का?
ती बघते माणसं, नवीन माणसं कोण कोण आहे बघते.
नवीन आहे ना, ओळख नाही.
पोट भरून जेवा
हो हो.
हो हो हो.
<laughs>
मामी, पोट भरून घ्या.
नाही, मी अर्ध्या पोटानं उठणार.
<laughs> काय गाणं अनुज काय मध्येच बघा चालू आहे. इकडे मोना बसली बघा निवांत. काय मोना
गुडा जर तुमची इथं असलं वर थांबा, लांब लांब पळते.
गोडा तर पळतेच इकडं तिकडं इकडं तिकडं सारखं पळतीये बघा.
लागते ती का बरं का नाही.
तुम्ही असल्यामुळे लागते
मग काय
ती तेवढी तर बाहेर नाही हिंडते. पहिले पहिले कोण आलं का घरात शिरून बसायची, माणसं गेल्यावर बाहेर निघायची.
हम्म, हम्म.
सगळ्यात लाजाळ म्हणलं तर अनुराधा जास्त माणसाजवळ जात नाही.
ये.
आता आता थोडी तर जायला लागली.
तिचं बघता का तुम्ही व्हिडिओ अनुराधाचं?
हो मग.
बघ तुझं फॅन आहे ते इकडं, तुझा व्हिडिओ बघते.
इकडे इकडे
गुडल्या ये गुडल्या गुडल्या हो.
इकडे ना.
इकडे
या ये वर ये पळत या.
या
रुसली बिसली तर लय माया लावा लागते. ये गुडल्या ये ये मग गाडीत नाही तुला. ये पळ वर ये वर वरती ये
वरती वरती ये.
इकडे नाही. ये
चला आमच्या आमच्या बरोबर जायचं तुला यायचं.
ये.
ये चल ये. आपण जायचं चल ये लवकर मग शाळेला ना तो खायला द्यायचं मग.
आता तोंड दाखवत नाही.
ये इकडं येत नाही बघा बघा इथंच आहे बघा.
बसली
ठीक आहे ये ये का
ये उन्हात नाही इकडे.
येऊ ना इकडे ये.
मोठे
अजिबात ये म्हणलं तरी येत नाही बघा. ये चल ये ये येत नाही बघा.
ये बा.
लय हे आहे सगळं लाजाळ आहे हो ती, माणसा जास्त जवळ जात नाही.
हम्म.
शांतपणे.
शांत एकदम शांत,
हो शांत.
शांत आहे
कोणाला भांडत नाही काय नाही.
नाही, शांत आहे.
बाय
लग्नाच्या वेळेस पण शांत बसलेली होती बिचारी आपली.
होय होय
हो हो. ये.
इकडे या आणू पडशील.
तुमचे पाचही मुलं स- एकदम शांत आहेत सगळे सगळे.
शांत आहे ती.
सगळ्यात ती जास्त शांत आहे.
हम्म.
समजत ह्या गाव आहे.
आगाव म्हटलं तर हे आहे बघा.
चंडीपाळ आहे ना.
<laughs>